नाशिक पश्चिम मतदारसंघात पुन्हा फेरमतमोजणीस इलेक्शन कमिशनरने परवानगी दिली आहे. सुधाकर बडगुजर शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार याची विनंती अर्जास परवानगी देण्यात आली आहे. बडगुजर यांना एकूण मतदान केंद्राच्या पाच टक्के केंद्रांची फेरमतमोजणी करता येणार आहे. प्रति युनिट चाळीस हजार, अठरा टक्के जीएसटी. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पाच टक्के केंद्राची फेरमतमोजणी करता येणार आहे. बडगुजर यांच्या मागणीनुसार निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सूचनापत्र दिले आहे. सीमा हिरे एक लाख एकेचाळीस हजार सातशे पंचवीस, सुधाकर बडगुजर त्र्याहत्तर हजार सहाशे एक्कावन्न, दिनकर पाटील शेहेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास असे प्रामुख्याने मतदान झाले आहे.
खबर भी असर भी सिर्फ S breaking news पर। हम वही दिखाते हैं जो हकीकत हो, निर्भय और निडरता के साथ। आज ही चैनल को सब्सक्राइब करें। विज्ञापन देने के लिए संपर्क करें।
निवडणुका पार पडल्या, निकाल हाती आलाय, मात्र नाशिक पश्चिमची फेर मतमोजणी होणार का? हिरे यांच्या विजयावर बडगुजर आणि पाटील यांचा आक्षेप असल्याचं समजतंय. पाहूया सविस्तर बातमी. नाशिक पश्चिम मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर आणि मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पुन्हा मतमोजणीची मागणी केली आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी बडगुजर यांना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार प्रति युनिट चाळीस हजार रुपये तसेच पाच टक्के जीएसटी रक्कम लेखा विभागात भरण्याचे निर्देश पत्राद्वारे दिले. त्यामुळे पश्चिममधील पाच टक्के बूथवर आता फेर पडताळणी होणार असल्याचं समजतंय. राज्यात महायुतीला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर आता ईव्हीएम घोटाळा झाल्याचे आरोप केले जात आहेत. नाशिक पश्चिममध्ये विद्यमान आमदार सीमा हिरे या विजयी झाल्यात. त्यांच्या विजयावर आक्षेप घेत एकीकडे त्यांच्याच पक्षामधून मोठ्या प्रमाणामध्ये विरोध असताना इतका मोठा लीड कसा मिळाला असा प्रश्न उपस्थित केला जातोय. विरोधी उमेदवार सुधाकर बडगुजर आणि दिनकर पाटील यांनी ईव्हीएमवर शंका घेत फेर मतमोजणीची मागणी केली आहे. मतदान झाल्यानंतर बडगुजर यांनी सात बूथवरील मतदान यंत्रे परस्पर बदलण्यात आल्याचा आरोप देखील केलाय. बडगुजर यांनी आता एकशे एकोणतीस मतदान केंद्रांचे ईव्हीएम, मायक्रो कंट्रोलर आणि व्हीव्हीपॅटच्या सखोल तपासणीची मागणी केली आहे. नाशिक पश्चिममध्ये चारशे तेरा मतदान केंद्र असून त्यापैकी वीस मतदान केंद्राची फेरतपासणी करता येणार आहे. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एकूण मतदान केंद्रापैकी पाच टक्के मतदान केंद्रावरील मतदानाची फेरतपासणी करता येईल असं कळवलंय. यासाठी प्रतिबूथ शुल्क चाळीस हजार असून पाच टक्के जीएसटी जमा करण्याच्या सूचना देखील करण्यात आल्या. त्यामुळे बडगुजर यांनी हे शुल्क भरण्याची तयारी केली असल्याचं काही केंद्रांवरील मतांची फेर मतमोजणी होण्याची शक्यता आहे.
खबर भी असर भी सिर्फ S breaking news पर. हम वही दिखाते हैं जो हकीकत हो, निर्भय और निडरता के साथ. आज ही चैनल को सब्सक्राइब करें. विज्ञापन देने के लिए संपर्क करें.